पैसे ठेवू नका, तसंच खात जावा. तुम्हाला जे लोक देतात ना त्याचं खायचं, फक्त ठेवायचं नाही पैसे, ठीक आहे? हां. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा, आरोग्यदायी आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. आज वार गुरुवार. चिंचवडमधील हे दत्त मंदिर आहे. चिंचवडमधील श्रीधरनगर येथ येथील हे दत्त मंदिर आहे. तर सकाळची सुरुवात दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आणि स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन सुरू होते. इकडे तयारी होती स्कूलला जाण्याची. जो राहिलेला रात्रीचा स्टडी होता, म्हणजे अर्धा रात्री केला होता, अर्धा राहिलेला तो स्वरा करत होती. त्यांना ए बी सी डी सांगितली होती, स्मॉल लेटर, बिग लेटर अशा प्रकारे. तर तिचा स्टडी चालू होता. आणि त्यानंतर मग मी मस्त गोडाचा शिरा बनवायचा होता आणि आज गुरुवार होता, तर मस्त असा गोडाचा असा शिरा बनवला होता आज काहीतरी. शिरा बनवून झाल्यानंतर मी नंतर बाहेर जाऊन बघितलं की तिनं कुठंपर्यंत स्टडी कंप्लीट केलेला आहे. तर ऑलमोस्ट तिचं झालं होतं, बी लेटर, सी लेटर सगळं करून ए बी सी असं. तर जेव्हा आपण लहान मुलांचं हे बघतो, आता प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाची मुलं अशा प्रकारे स्टडी करतात, त्यावेळेला मला माझ्या बालपणाची आठवण येते. आम्हाला ना ए बी सी डी पाचवीमध्ये आल्यानंतर आम्ही ए बी सी डी शिकलो, ते पण शिक्षकांचा मार खाऊन. आम्हाला डी एस पवार सर होते पाचवीला असताना, त्यांनी मारून आम्हाला शिकवलं. पण कसं असतं त्यावेळेचं ते शिकणं ना आत्तासुद्धा खूप छान वाटते. म्हणजे स्कूल त्यावेळेला कशी होती, शाळा कशी होती, म्हणजे शिकवत होते आम्हाला. इंग्लिशची खूप भीती वाटायची त्यावेळेला, कारण आम्ही मराठी मीडियममधून आमचं शिक्षण झालेलं आहे. आणि स्वराचं बघा स्टडी केलेला ते असं दाखवत आहे लेटर्स वगैरे. हे आत्ता आलेलं आहे मुलांना, आम्हाला त्यावेळेला काहीसुद्धा येत नव्हतं. खरं सांगायचं झालं तर काहीच येत नव्हतं आम्हाला. आम्ही पाचवीमध्ये मला वाटते थोडं थोडं शिकलो हळूहळू ए बी सी डी वगैरे. म्हणजे आम्हाला ते सगळं नवीन होतं आमच्यासाठी. स्कूलला जाण्यासाठी स्वरा तयार झालेली आहे. हेल्मेट वगैरे घातलं तिने, सेफ्टीसाठी हेल्मेट वापरणं खूप गरजेचं आहे. आता बाहेर आपण जातो, प्रवास करतो, सगळेच लोक काही सरळ वाहनं चालवतात असं नाही आहे. मला एक दोन वेळा अनुभव आलेला, त्यामुळं आता स्वराला मी हेल्मेट घेतलेलं आहे. माझं हेल्मेट पण आहे, पण ते बॉक्समध्ये होतं वरती, माझ्या हाताला येत नव्हतं. त्यामुळं म्हटलं चला ठीक आहे, नंतर आपण घेऊ हेल्मेट उद्या किंवा परवा. तर मी पण निघालेले आहे स्वराला आता स्कूलमध्ये सोडण्यासाठी चिंचवडला. तर आम्ही स्कूलमध्ये आलेलो आहे स्वराला सोडण्यासाठी. स्वराला इथं सोडलं, ते फ्रंटला गेली आतमध्ये स्वरा.
ही स्वराची स्कूल आहे, चिंचवडमध्ये असणार. स्वराच्या स्कूलच्या समोरच हे श्री दत्त मंदिर आहे. अतिशय छान मंदिर आहे आणि हा रोड आहे स्कूलपासून समोरून येणारा. स्कूलच्या बरोबर समोरच हे दत्त मंदिर आहे. मस्त असं इथे गार्डन आहे या साईडला, उजव्या साईडला गार्डन आहे. तर हे दाट झाडे वगैरे आणि इथे एकदम शांतता असते, मस्त थंडगार वारा आणि सावली, खूप छान म्हणजे हा एरिया आहे श्रीधर नगर चिंचवडमधला. त्यानंतर मी इथे आले. चिं आता म्हटलं दत्त महाराजांचं पहिल्यांदा दर्शन घ्यायचं. हे माझं डेली रुटीन आहे, मी डेली दर्शन घेते दत्त महाराजांचं, कारण मंदिर समोरच आहे. स्वराला सोडायला स्कूलमध्ये गेल्यानंतर स्वामी महाराजांचं दर्शन आणि दत्त महाराजांचं दर्शन घेते. म्हटलं आजचा व्लॉग तुम्हाला दाखवावा की कसा आहे. तर फर्स्ट टाईमच हा व्लॉग बनवलेला आहे. तर बघा या व्हिडिओमध्ये आणि दत्त महाराजांचं असं खूप छान असं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे, स्पेस वगैरे खूप छान आहे. या मंदिरामध्ये पारायणसुद्धा होतात, लोक पारायण करण्यासाठी सुद्धा बसतात. कोणी पोथी इथे वाचत असतं, ग्रंथ वाचत असतं. वयस्कर लोकसुद्धा इथे येतात. म्हणजे या एरियामधील दत्त मंदिरामध्ये इथे खूप गर्दी असते. त्यानंतर म्हणजे मंदिरामध्ये आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी असल्यासारखं वाटतं, म्हणजे असतेच, सॉरी पा म्हणजे वाटतं आपल्याला आणि असतंसुद्धा इथं. हे वटवृक्ष पाठीमागे आहे बॅक साईडला, मंदिराच्या बॅक साईडलाच औदुंबर वृक्ष आहे, तुम्हाला दाखवते कसं आहे. ज्या वेळेला आपण देवाच्या मंदिरामध्ये येतो ना, तेव्हा तिथं आपल्याला म्हणजे देवाचं अस्तित्व तिथं असतंच आणि सगळ्यांच्या मनात पॉझिटिव्ह तिथे विचार असतात. एन म्हणजे प्रत्येकजण देवाजवळ चांगलंच काहीतरी मागत असतो, तर ती एनर्जी पूर्णपणे तिथं आपल्याला असते. त्यामुळं आपल्याला असं मंदिरामध्ये आलं ना की असं एकदम फ्रेश वगैरे जाणवतं. हे औदुंबर वृक्ष आहे, इथं प्रदक्षिणा मी सुद्धा घातल्या. ज्यावेळी आपण औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत असतो तर याला प्रदक्षिणा घालण्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे आणि या औदुंबर वृक्षाचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे. अशा प्रकारे प्रदक्षिणा घातलेल्या आहेत. माझ्याबरोबर बाकीचेही लोक होते प्रदक्षिणा घालण्यासाठी, कोणी बसले होते तिथे. तर असं आहे दत्त मंदिराची बॅकसाईड आहे ही, म्हणजे पाठीमागच्या बाजूला त्यांनी असं कव्हर करून घेतलेलं आहे आणि इथं जे औदुंबर वृक्ष आहे तो आहे. इथून त्यानंतर मी निघाले. हा मंदिराचा परिसर तुम्हाला आता दिसतोय. इकडून जाताना पाहिलं, आता हा येताना आहे बाहेर व औदुंबर वृक्षाकडून. तर हा पूर्ण असा हॉल आहे मोठा दत्त मंदिराचा. हां, इथे ही खूप मोठी स्पेस आहे, जागा आहे. तर इथे खूप शांतता आहे या एरियामध्ये. मेन म्हणजे मला हा एरियाच खूप आवडतो, कारण इथे चिंचवड गावात ना खूप म्हणजे देवाची मंदिरं खूप आहेत आणि शांतता पण आहे इथे या कॉलनीमध्ये वगैरे. परत जे इथे झाडे आहेत ना, म्हणजे त्या झाडांची जी सावली आहे म्हणायला गेलं तर खूप म्हणजे खूप म्हणजे प्रसन्न वाटतं. आणि यानंतर मी निघाले इथून स्वामी मठाकडे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मला व्यवस्थित दाखवता येत नाही, कारण त्यानंतर ही आहे बका उल्फ कॉलनी, जे स्वामी समर्थ मठाकडे हा रोड जातो. आणि हा जो रोड स्ट्रेट आहे ना, हा चिंचवडचा रोड आहे. या रोडच्या समोरच गावडे पेट्रोल पंप आहे. समोरच ते जे झाड दिसतं ना, तिथं समोरच गावडे पेट्रोल पंप आहे. जे या एरियामधील असतील चिंचवडमधील तर त्यांना माहिती असणार आहे हा एरिया पूर्ण. तर मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की स्वामी समर्थ मठ नक्की आहे कुठे, तर गावडे पेट्रोल पंपाच्या थोडंसं पाठीमागे, पेट्रोल पंप गावडे पेट्रोल पंपाच्या थोडंसं पाठीमागे हे स्वामी समर्थांचा मठ असं बोर्ड लिहिलेला आहे आणि हा रोड आहे तिथून आत दाखवलं तुम्हाला. तर हा परिसर आहे स्वामी समर्थांच्या मठाजवळचा. खूप छान आहे, म्हणजे मठ पण खूप छान आहे, तिथला परिसर अगदी छान आहे. तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ प्रॉपर म्हणजे नाही दाखवू शकत, कारण कसं आहे कॅमेरामन पण मीच आहे आणि व्हिडिओ पण मी शूट करणार, सगळ्या गोष्टी मी, माझ्याबरोबर कोण नाही व्हिडिओ वगैरे शूट करण्यासाठी, त्यामुळे मी तुम्हाला थांबून थांबून व्हिडिओ शूट करून तसं दाखवते, त्यामुळे थोडंसं समजून घ्या, कारण माझ्याबरोबर पण कोण नाही, म्हणजे नाही का त्यांनी असा कॅमेरा वगैरे मोबाईल पकडला असता आणि मी तुम्हाला पूर्ण असं व्हिडिओमध्ये मी सुद्धा तुम्हाला असे दिसले असते किंवा दाखवले असते, तर तरी पण मी त्यातून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते आहे, कारण ही माझी सुरुवात आहे अशी हळूहळू. तर थोडं तुम्ही सपोर्ट करा आणि समजून घ्या, एवढीच विनंती आहे. तर तिथून पाय धुवून मी आतमध्ये आलेले आहे. तर गणपती बाप्पांचं हे दर्शन इथं घेतलं आहे. त्यानंतर स्वामींचं सुद्धा ब इथे दर्शन साईडलाच आहे बघा, तुम्ही सुद्धा घ्या स्वामींचं दर्शन. इथे सुद्धा लोक वाचनासाठी वगैरे बसलेले आहेत. आर आज गुरुवार असल्यामुळे इथे गर्दी पण आहे. असा स्वामींचा मठ आहे इथे. स्वामींचं दर्शन घेतलं ना की एक समाधान जे म्हणतो ना ते खूप म्हणजे असं मनाला खूप समाधान वाटतं. स्वामींच्याकडे असं पाहत राहावं असं वाटतं. म्हणजे बाकीचं काही आठवतच नाही तुम्हाला जेव्हा, म्हणजे मला सांगते मी, बाकीचं काही आठवतच नाही जेव्हा आपण स्वामींच्या मठामध्ये किंवा स्वामींच्या समोर जेव्हा मी उभा राहते ना तेव्हा मला काहीसुद्धा आठवत नाही आहे. फक्त मला स्वामी महाराज दिसतात आणि मला कोणत्याच गोष्टीची म्हणजे असं हे नाही वाटत की नाही का हे हवं किंवा हे पाहिजे किंवा हे असं, म्हणजे असं एक मन समाधानी प्रत्येक गोष्टीत असल्यासारखं मला असं जाणवतं. आणि स्वामींचं दर्शन घेतलं, एक म्हणतो ना आपण की आपल्याकडे एक पाव पावर येते किंवा एखादं बळ येतं, तशी आपल्याकडे एक ताकद येते, ती स्वामी रूपाने ताकद अशा प्रकारची आपल्याला मिळते. त्यानंतर खूप म्हणजे खूप छान आणि प्रसन्न वाटतं. मी डेली येते मंदिरामध्ये, दर्शन घेत असते. डेलीचे हे रुटीन आहे. खूप छान आणि प्रसन्न वाटतं. हा जो तरी पण मी तुम्हाला दाखवते, हा जो रोड आहे ना, मी हा हा स रोड गेला ना, ते समोर तुम्हाला तिथे रोड आहे, मेन रोड आहे चिंचवडचा, ठीक आहे, जो दाखवला तो मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग मी घरी आले.
मंदिराच्या बाहेर निघाले. त्यानंतर तिथे एक आजी बसल्या होत्या, त्या खाण्यासाठी काहीतरी मागत होत्या किंवा पैसे, तर त्यांना थोडंफार आपल्याकडून पैसे दिले. म्हणतो ना आपण फुल ना फुलाची पाकळी, त्यांना थोडंफार दिले. त्यांना सांगितलं की आजी पैसे जे दिलेत ना तुम्हाला ते तुम्ही ठेवू नका, तुम्ही त्याचं काहीतरी घ्या आणि खा, उपाशी राहू नका, असं मी आजीला सांगत होते. तर आजी म्हणाले की हो हो.
पैसे ठेवू नका, तसंच खात जावा. तुम्हाला जे लोक देतात ना त्याचं खायचं, फक्त ठेवायचं नाही पैसे, ठीक आहे. हां,
आजीला तसं सांगितल्यानंतर ना आजी हसत होती. म्हटलं ठीक आहे म्हटले आजी. मला आजीचा फोटो नव्हता दाखवायचा, त्यांचा फेस मला नव्हता दाखवायचा, कारण ते मलाच बरोबर नव्हतं वाटत, त्यामुळे फक्त एवढाच व्हिडिओ तिथे बनवला मी. त्यानंतर पिंपरी मार्केटमध्ये गेले, देवासाठी फुलं घेतली होती. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच थांबवते. माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचा सपोर्टसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ स्वतः मी बनवते, दुसरं माझ्याबरोबर कोणी नाही आहे. त्यामुळे जे दाखवत ज्या गोष्टी दाखवता येतील, जे शूट करता येईल ते मी तुम्हाला सध्या दाखवत आहे. पूर्ण प्रॉपर व्हिडिओमध्ये सगळ्याच गोष्टी नाही दाखवू शकत मी, कारण एक सुरुवात आहे माझी आणि तुमचा सपोर्ट पण तितकाच महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग इथंच संपवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.